Good morning मित्रांनो, माझे नाव दक्ष आहे.
दक्ष, किती वर्गात आहेस तू?
पहिलीत.
पहिलीत का first standard?
First standard.
Okay, पहिली आणि फर्स्ट स्टँडर्ड एकच असते ना?
यस.
ओके, तर आज तुझा ड्रेस का बदलला?
Sport dress.
आज स्पोर्ट ड्रेस का घालतात बेटा?
हा.
आज स्पोर्ट ड्रेस का घातला?
खेळायला.
खेळायचं असते म्हणून?
खेळायला. हां.
बर, आणि आज सकाळी किती वाजता उठले साहेब?
8 वाजता. 8 वाजता.
ओके. आणि झालं तुझं दूध पिला तू? पाणी वगैरे पिला?
हं.
ओके. चहा पिलीस का दूध?
दूध.
वा वा वा, गुड बॉय. आणि नाश्ता केला?
हं.
ओके. नाश्त्यामध्ये काय खाल्लं बेटा?
उपमा.
वा वा वा, कसा लागला?
छान छान.
मम्मीनं छान बनवला होता?
हां.
ओके. आता तू काल काय शिकवलं तुझ्या सर्व मित्रमंडळींना?
ABCD.
नाही रे, काल काय शिकवलं?
1 2 1 2 30.
1 2 कितीपर्यंत शिकवलंय?
30.
1 2 हा, छान शिकवलंस की.
30. हां.
ओके, इकडं पाय आता बरोबर. आणि आज कोणता विषय शिकवणार आहेस तू संध्याकाळी?
ABCD.
कितीपर्यंत?
छेड.
A to असं म्हण, A to
छेड. छेड, A to Z.
पर्यंत शिकवणार आहेस?
हां.
ओके. आणि तुझी परीक्षा कधीपासून चालू व्हायली बेटा?
कालपासून. उद्या.
उद्या ना? किती तारीख?
11.
11, म्हणजे उद्या आहे ना 11 तारीख. हां, आता आपल्याला शाळेत जायचंय ना?
हो.
हां, कशावर जातो आपण शाळेवर रोज?
गाडीवर.
बाईकवर का गाडीवर?
बाईकवर.
हां, आता कुठं चालले?
शाळेत.
बॅगेत वजन खूप आहे.
हां.
किती?
खूप.
याच्यामध्ये काय?
हां.
काय याच्यामध्ये?
Books, notebook.
याच्यामध्ये ब्लॅक बॅगमध्ये काय?
हा.
हं?
Tiffin bag.
काय काय त्याच्यामध्ये?
टिफिन.
अजून?
अजून बॉटल.
ओके, चला मग. जाओ. हां, आता तुझ्या सगळ्या मित्रमंडळींना म्हण बाय बाय मित्रांनो.
बाय बाय मित्रांनो.
नंतर भेटूयात.
नंतर भेटूयात.
आता मी तुम्हाला संध्याकाळी काय शिकवणार आहे असं सांग.
ABCD A to Z.
हां, तर चल मग भेटूया संध्याकाळी म्हण.
बाय.